स्वागत आहे मंडळी पुन्हा एकदा आपलं लोकशाही टाइम न्यूजमध्ये. आपण आलो जालना येथे, जाणून घेऊया जालन्याची समस्या काय काय आहेत. दादा, काय नाव आहे आपलं?
कैलाश बंसीलाल शर्मा.
शर्मा साहेब, आपलं जे जालना आहे याच्यामध्ये आता महानगरपालिकेचे इलेक्शन होणार आहे, मतं मागायला उमेदवार येणार आहे, तर जालनेकरांच्या कोणकोणत्या समस्या आहे बरं?
हाँ हाँ हाँ. जालने में क्या समस्या है, एक तो रोड लाइट कभी कम चालू रहते, कभी चालू रहते.
हे जे स्ट्रीट लाईट आहे, ठीक, बरोबर,
हाँ हाँ, कभी चलते कभी बंद हो जाते बस. और गंदगी रहती है जालने में ज़्यादातर, साफ सफाई ज़्यादा होना.
और ये ये जो गट्टू लगे वाले, जो ऊपर खाबड़ लगे वाले सर, ये कहीं कभी भी गिर जाते सर.
घाणीचं साम्राज्य आहे,
लोग ऐसे उल्टे सीधे गिर रहे इस पे. और जहाँ भी है समझो रोड बने वाले हैं, उनमें ऐसा ऊपर नीचे बने वाले जो जो समझो जाते लोग,
प्लेन रहे ना एक तरीके एक सरीके प्लेन रोड रहे ना तो गाड़ी चलाने में समस्या नहीं आती.
ऍक्सिडेंट नाही होते,
हाँ, एक्सीडेंट नहीं होते. नहीं तो क्या होता है, ऐसा ऊपर नीचे रहा तो न ब्रेकर ब्रेक नहीं होने के पहले ही ब्रेकर लग जाता है, ऐसा लफड़ा है.
ऐसा लफड़ा है.
हाँ, और बारिश आई तो धनाधन पानी बहुत भरता है यहाँ पे, अंडरग्राउंड नाले ही नहीं बरोबर.
और कचरे का कैसा है?
गड्ढे तो बहुत है.
कचरा बहुत है, मोड़ने में लगे उतना कचरा है. साफ सफाई नहीं ज़्यादातर, साफ सफाई होना ना, महानगर पालिका बोले तो क्लियर होना.
साफसफाई नाही, क्लिअर होणं चाहिए.
फिर
क्राईम रेशो कसा आहे आपल्या जालन्यामध्ये?
क्राइम बोले तो
गुन्हेगारी गुन्हेगारी कमी आहे का जास्त आहे का वाढत चालली आहे का कमी होत चालली आहे?
वो नहीं समझता अपने गुन्हेगारी का.
गुन्हेगारी नाही. बरं, त्याच्यानंतर जे आता येणारे उमेदवार आहे तर त्यांना तुमचं हे बरं, जुने उमेदवार राहतील का नवीन चेहरा पाहिजे काहीतरी?
हाँ, नवीन नवीन आएंगे ना उम्मीदवार तो.
नवीन बदल हवा आहे,
नवीन पाहिजे.
हाँ, नवीन आने होना.
नवीन पाहिजे.
सगळ्या नवीन.
रात्री आपण एकटे जाऊ शकत नाही. आमच्या कॉलनीत तुम्ही रात्री येऊ शकत नाही.
कोणती कॉलनी सर आपली?
संतोषी माता गोपी किशन नगर.
गोपी किशन नगर.
हा.
तिथं आपण रात्री एकटे जाऊ शकत
काय कुत्रे पा पाठीमाग लागतात ना सर.
हो ना. बरं, काय वाटतंय आता का जे जुने उमेदवार आहेत त्यांनाच राहीन का काही नवीन चेहरा पाहिजे?
काही नवं काही जुनं दोन्ही मिक्स पाहिजे.
मिक्स पाहिजे.
नव्याला बी चान्स मिळायला पाहिजे ना, भ- भावी पिढी त्यांच्या हातात द्यायला पाहिजे ना.
हो हो, तेच ना, तेच बरोबर आहे. युवा पिढीला चान्स मिळाला पाहिजे.
हा, द्यायला पाहिजे हा.
महानगरपालिकेचे इलेक्शन राहील आता, उमेदवार मत मागायला येणार तुम्हाला, कोणत्या मुद्दे?
सर, याच्यात याच्यात अगोदर मी एक शब्द मांडतो महानगरपालिकाला की जालन्यामध्ये जे कुत्र्याचं साम्राज्य तुमच्या समोरच आहे सर, फोकस करा.
बरं, हो ना, हो, ठीक आहे,
हे एवढा वार्डमध्ये कुत्र्याची समस्या भरपूर आहे, ते हे महानगरपालिकांनी लवकर लवकर सॉल्व्ह करावं.
सॉल्व करा,
आणि दोन दिवसापूर्वी इथं या ठिकाणी भरपूर कचरा होता, तर आम्ही इकडले वा जे पण सुपरवायझर आहे त्यांना सांगून ते कचरा साफ करायला लावलं.
साफ करायला
हां, माझं नाव ज्ञानेश्वर क्षीरसागर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस
ठीक आहे. बरं, त्याच्या व्यतिरिक्त आपलं परत कोणती समस्या?
सदस्य.
त्याच्या व्यतिरिक्त क्राईम रेशो वाढत आहे का आपल्या जालन्यामध्ये?
क्राईमचं तर सर सांगता येत नाही तुम्हाला, तर सहज माहितीच आहे क्राईम काय आहे म्हणून. सगळ्यात जास्त क्राईम बसस्टँड एरियामध्ये होतं आहे सर, मोबाईल चोरीचं प्रकरण. त्याच्यावर जसं गव्हर्नमेंटनी थोडं बघावं लागेल, लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष द्यायला पाहिजे.
आणि जे पण समस्या आहे, समजा जे मोबाईल जातात, मोबाईलमध्ये त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे जे असतात, त्याच्यामुळे लई प्रॉब्लेम होतो नागरिकांना.
ठीक. बरं, काय वाटतंय आता ह्या वार ह्या इलेक्शनमध्ये हे मुद्दे इफेक्ट इफेक्टिव्ह ठरणार आहे का?
हां, कधी नवीन सरकार आली तर होणार आहे या गोष्टी.
हां, नवीन लोकांना संधी मिळायला पाहिजे असं तुम्ही
संधी भेटला पाहिजे सर, नवीन जे यंग जनरेशन आहे त्यांना संधी भेटली पाहिजे.
त्यांना संधी भेटली पाहिजे.
हो.
म्हणजे जुने जे आपले उमेदवार होते पहिले त्यांनी कामं नाही केले का?
हां, बोला ना, तुम्ही इथलेच आहे का दादा?
नाही, नाही.
जुने उमेदवार त्यांनी कामं नाही केले असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही नाही केलेलं आहे सर कामं, जनताला सगळ्यांना माहिती आहे काय कामं केले काय नाही.
पण जसं करायचं तसं नाही केले त्यांनी समजा.
ते तर ॲक्च्युली बघा सगळ्यांना दिसतंय काम केलं का नाही केलं, कोणी बोलू शकत नाही, कोणी बोलतं.
भ्रष्टाचार कसा आहे बरं आपल्या जालन्यात?
भ्रष्टाचार भ्रष्टाचार बी सांगता येईल आणि
तुमचे आयुक्त धरले गेले होते, आता पकडले गेले होते.
आयुक्ताच्या बारे सर मी काही सांगू शकत नाही, सर्वांना माहिती आहे जनताला.
बरं ठीक आहे, चला. तर वाढता भ्रष्टाचार आहे, परत हे कुत्र्यांचं म्हणणं आहे, तुमचं म्हणणं आहे, हा, आणि अं, घाणीचं साम्राज्य आहे आपलं.
कुत्र्याचं म्हणणं आहे आणि सर नाही का जे मधल्या साईडला घाणीचं साम्राज्य आहे, मधल्या मधल्या ठिकाणी नाही का भरपूर घाण आहे. इथं मार्केट कमिटी आहे, मार्केटमध्ये एवढं घाण आहे की तुम्ही एकदा जाऊन बघू शकतात, व्हिडिओ बनवू शकतात.
नाही, आम्ही बघतच आलो ना, आम्ही बघत बघत आलो आणि सर्वात जास्त हे कुत्र्यांची आणि घाणीचं सांगत आहे.
हो, सर्वात जास्त समस्या सर या कुत्र्यांची आहे, काऊन की नाही का इथं शाळा जवळ आहे, आरवीची शाळा जवळ आहे, लहान येता जाताना मुलांना लई त्रास आहे
जालन्यामध्ये ह्या इलेक्शनवर काही पक्षाचा प्रभाव आहे का बरं? तर तसं काही नाही,
सर. आता या गोष्टीवर सध्या आता वेळ आहे सर,
वेळ आहे का जो काम करण तेच, तसं काही नाही.
काम ज्यांनी काम केलं ते जनता त्यांना निवडून देणारच आहे.
तर ते
बाकी नवीन जे उमेदवार आहे जनताने त्यांच्याकडे लक्ष द्यावं.
लक्ष द्यायला पाहिजे.
हां.
नवीन उमेदवार जे उमेदवार आहे त्यांच्यावर जनतेनं लक्ष द्यायला पाहिजे, कारण त्यांचे नवीन विचारसरणीने ते काहीतरी बदल घडवताल असं इथल्या जनतेचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन सूरज सोबत मी सईद.
जाल जालना राम राम बरोबर सर.
बडी सडक आहे का? बडी सडक येथे आलेलो आहे. इथे आपल्यासोबत काही युवा आहे काही. तर आपल्या जालन्यामध्ये काय काय समस्या आहेत आता आपल्या?
खूप समस्या है, घाणीच घाण है बड़ी सड़क पर.
घाणी. बरं.
हालांकि पैसों वालों की बस्ती है तो भी घान ही घान है रोड पे.
हम्म.
एक जना झा झाड़ू वाले आती है तो एक कभी नहीं आती है, एक दिन आती है, एक दिन नहीं आती है.
काय घाण आपली जो आहे तो मे महत्वाचं म्हणलं घाणीचंच आपलं.
घाणीचं र रस्ते व्यवस्थित है.
परत अं, रस्ते वगैरे व्यवस्थित आहे का?
एक तो है कॉलेज रोडवर आहे, College road.
आता हा इकडे जाणार रस्ता कोणता आहे? कॉलेज रोड. कुठून जाणार तो?
इथून मोदी खाना आहे.
तो रस्ता खूप खराब आहे.
हां, नाही, चांगला आहे ते पण, चांगला आहे तो पण.
तो पण.
एक खाने एक तो पब्लिक ने सही होना, हर घर घर में गाड़ी जाती है, कचरा गाड़ी, कचरा उसमें नहीं डालते, रोड पे ही फेंकने की आदत पड़ वाली पब्लिक को.
हम्म, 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 हम्म. बरं, अजून काय कोणकोणत्या समस्या आपल्या जालन्यामध्ये त्याच्या व्यतिरिक्त?
जालने में क्या है, एक तो ये घान खत्म हो गई तो मच्छर कम हो जाएंगे, और सबसे बड़ी समस्या ये लाइट बंद है, ये लाइट की एक समस्या है.
ठीक. हां, लाईट लाईटची पण समस्या. दादा, आपलं नाव काय?
गणेश संतोष उकळे.
काय वाटतं बरं आपण एक तुमचं आता मतदान वय किती आपलं?
म्हणजे एकोणतीस आहे.
एकोणतीस. आता हे महानगरपालिका आहे.
महानगरपालिका झालेली आहे, पण आपल्या जालन्यात कोणतीच सुविधा नाही आहे. म्हणजे जे अत्यावश्यक सेवा सो- सोडल्याशिवाय पर्यंत तरी पण नाही आहे.
हम्म.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की कचऱ्याची गाडी वारंवार आम्हाला विनंती करावी लागते की बाबा कचऱ्याच्या गाड्यासाठी या, कचरा बोलवण्यासाठी फोन लावा सा लावा लागते ना.
हम्म. हो ना.
इथं कोणी बघायला येत, जे मेन अधिकारी इथला समजा ते पण बघायला येत नाही आहे.
हम्म. येत नाही.
आणि विशेष करता आता तुम्ही रोडाने जाईन तर जागोजागी तुम्हाला कचरा दिसणार आहे, जागोजागी कचरा आहे.
कचरा नाही, खरंच कचरा दिसतोय नाही, काय बाजूला पण कचरा आहे.
आणि इथं बडी सडकला म्हणलं या कोणत्या पण गल्लीत म्हणा, वार्डामध्ये कोणत्याच वार्डामध्ये झाडूवाली बाई नाही आहे, फक्त तुम्हाला मार्केटमध्ये झाडूवाली बाई दिसणार आहे,
नाही, बाकी गल्लोगल्ली काही नाही.
गलोगली काहीच नाही आहे. तुम्ही आता कोणत्या पण गल्लीमध्ये एरियामध्ये जाऊन बघीन तर सगळे ज्याचे त्याचे घर आहे तर तेच झाडू मारते.
या इलेक्शनमध्ये याचा काही इफेक्ट पडत
इफेक्ट तर भरपूर पडायला पाहिजे, भरपूर.
पडायला पाहिजे.
आणि मेन विषय असा आहे की पोलवर पण काही लाईटं चालू आहे आणि काही लाईटं नाही आहे. जिथं तुम्हाला समजा लेडीजांना जिथं जिथं त्रास होतो तिथं लाईटं बिलकुल नाही आहे आणि तिथं प्रोटेक्शन पण नाही आहे.
एकूण म्हणजे महानगरपालिकेचे जे पहिले उमेदवार होतात त्यांनी चांगलं काम नाही केलं असं तुमचं म्हणणं आहे.
आता चांगलं काम म्हणजे कसं आहे दादा, काही जागी आहे एक म्हणजे काही गोष्टीवर म्हणजे काम केलेलं आहे, काही गोष्टीवर नाही केलेलं आहे.
क्राईम रेशो वाढलेला आहे आपल्या जालन्यामध्ये भरपूर,
जास्त भरपूर वाढलेला आहे, लेडीजांना पण सुविधा नाही आहे. आणि जागोजागी कसं आहे आता हे बडी सडक बघायले तुम्हाला, आता ह्याच्यानंतर तुम्हाला समजा आम्ही समजा इथल्या लोकांनी इथं समजा इथं शाळा आहे, आर्य समाज शाळा आहे, तिथं इथं एक ब्रेकर टाकायला लावलेले होते, मग नगरपालिकाला पण दिले ते, परत इथं जे आहे मेन त्यांना पण ब्रेकर टाकायला आम्ही निवेदन दिलेले इथल्या लोकांनी, तरी पण इथं ब्रेकर आत्तापर्यंत आलेले नाही. आणि इथं समजा आठ दहा आठ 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 वाजल्याच्या नंतर इतके गाड्या पळते की त्याची लिमिट नाही. ॲक्सिडंट ॲक्सिडंट होते, परत भिडते, लेडीजांना ठोकल्या जाते, लेडीजांना म्हणजे हे नाही आहे.
ती समस्या आहे.
हो.
तर आता काय वाटतं बरं ह्या ह्याच्यामध्ये आता नवीन उमेदवाराला चान्स द्याल का जे जुने तेच बरे आपले
मैं तो बोलता नवा युवा पीढ़ी को देना चाहिए, युवा पीढ़ी को देना चाहिए तो जालना का उद्धार होगा.
युवा पिढी? हो, त्यांना पण चान्स पाहिजे ना, आहे का नाही?
हाँ, वो ना ना उनको भी मालूम गिरना चाहिए अपन ने क्या करना चाहिए और क्या नहीं करना चाहिए.
बरोबर,
जो युवाओं के साथ में रहता हूँ वो घूमते रहते हैं.
हो ना, हो ना.
अब पुराने लोग आ बोलते हैं हम उनके पास जाके बैठो, समस्या का हल निकालो, हालांकि उनको सब दिखता है.